नमस्कार. वीज कर्मचारी कार्यरत आणि निवृत्त दोघांच्यासाठी एक फक्त पाच मिनटं लक्ष द्या. मी मुद्दाम आज तुमच्यासमोर आलेला आहे एवढ्यासाठीच की आपली अठ्ठावीस मार्चला जी काही एक बैठक झाली आणि आपण पेन्शनसाठी सर्व संघटनांची संयुक्त कृती समिती एक निर्माण केलेली आहे. त्याच वेळेला समांतर म्हणून सर्व सन्माननीय कविश डांगे साहेब हे नागपूर खंडपीठामध्ये त्यांनी आपल्या वतीने एक रिट पिटिशन केलेली आहे आणि त्याबद्दलही मी यापूर्वी आपल्या सर्वांजवळ बोललेला आहे. परंतु आता डांगे साहेबांनी एक वेगळ्या पद्धतीचं एक पत्र आपल्या सर्वांच्यासाठी खुलं पत्र म्हणूया आपण त्याला, ते त्यांनी एक टाकलेलं आहे आणि त्यांनी मला सांगितलं आहे की जरा वैशंपायन या पत्रामधून लोक नको ते बरेच अर्थ काढतायत, त्यामुळे जरा तुम्ही त्याच्याबद्दल बोललात तर बरं होईल. म्हणून मी ते पत्र आणि त्यामधून त्यांना अपेक्षित काय आहे तेवढंच सांगतोय. पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी सर्वांच्यासाठी खुलं पत्र लिहिलं आहे, the members and pensioners, म्हणजे आपल्याला त्यांनी एक पत्र लिहिलेलं आहे. त्याच्यामध्ये असं लिहिलेलं आहे की चोवीस हजार सातशे सत्त्याण्णव सदस्य आणि छत्तीस हजार दोनशे त्रेचाळीस पेन्शनर यांनी जॉईंट ऑप्शन फॉर्म भरून दिलेले आहेत आणि चार अकरा बावीसच्या निकालाप्रमाणे ते त्यांनी दिलेले आहेत. आणि हे सगळे मेंबर आहेत हे M S C B M H B N zero zero बारा एकावन्न तीन वेळा शून्य या स संघटनेचे या ई पी एफच्या ज्या मेंबरशिप कोड आहे त्या कोडचे सभासद आहेत आणि एकूण एकसष्ट हजार चाळीस संख्येने आहेत. Petitioner is the E P S ninety five National Agitation Committee, म्हणजे हे डांगे साहेब याचे अर्जदार नाही आहेत, तर पिटिशनर कोण आहे तर नॅशनल ॲजिटेशन कमिटी ही आहे आणि त्यांच्या वतीनं पुंजाजी अशोक पुंजाजी ठोंबरे, स्टेट सेक्रेटरी महाराष्ट्र, आणि ह्या संघटनेच्या वतीनं आपले जॉईंट ऑप्शन फॉर्म नाकारले गेलेले असल्यामुळे कोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेले आहे. आता कोर्टाने विचारलं की या संघटनेचे हे सगळे लोक जे आहेत हे तुमचे सभासद आहेत का, तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की हे सर्व स सभासद आमच्या संघटनेचे सभासद आहेत आणि आमच्या संघटनेची वार्षिक वर्गणी ही एकशे वीस रुपये आहे. आता बऱ्याच जणांचा असा समज झाला की ही जी रिट पिटिशन घातलेली आहे याच्या खर्चाची वर्गणी म्हणून एकशे वीस रुपये द्यायचे आहेत, तर असं काही नाही आहे. तर N S C bank account जो आहे बँक ऑफ इंडियाचा, त्याचा I F I I F I F S C code आहे बी के I D तीन वेळा शून्य ब्याण्णव त्रेचाळीस, अकाउंट नंबर आहे ब्याण्णव चारशे बत्तीस शून्य अकरा, त्यानंतर चार वेळा शून्य तीनशे चोवीस, Bank of India Buldhana branch. He G national ॲजिटेशन committee आहे द्वारा अशोक पुंजाजी ठोंबरे, स्टेट सेक्रेटरी महाराष्ट्र स्टेट यांनी ही आपली रिट पिटिशन फाईल केलेली आहे आणि त्याच्याबद्दल कोर्टाने आपले जे सामनेवाले सात पक्ष आहेत त्याच्यामध्ये केंद्र सरकार, केंद्रीय कामगार मंत्रालय, त्याच्यानंतर ई पी एफचे कमिशनर बांद्राचे आणि आपला सी पी एफ ट्रस्ट, असे सगळे सात जे आहेत या सात पार्टीजना एक नोटीस दिलेली आहे आणि या नोटीसचं उत्तर त्यांनी दोन पाचपर्यंत द्यायचं आहे. आता अर्थातच कोर्टाचं काम म्हणजे तुम्हाला भारतीय पद्धतीचं माहिती आहे की हे सर्व सात लोकं आहेत, हे त्यांचे वकील नियुक्तीचं पत्र त्या दिवशी देतील, त्यानंतर ते से देण्यासाठी काही मुदत घेतील, अशा प्रकारे हे कामकाज चाललेली आहे. त्या त्या त्यानुसार त्यांनी शेवटी असं म्हटलेलं आहे, the notice have been issued to seven respondents on आठ चार पंचवीस such as Union of India म्हणजे भारत सरकार, सेंट्रल प्रॉव्हिडंट फंड कमिशनर, त्याच्यानंतर Regional Provident Fund Commissioner Bandra, Dadar, Nariman Point, Powai आणि M S E B holding company. तर या सर्वांना नोटिसा गेलेल्या आहेत आणि आपल्याला फक्त कोर्टामध्ये एवढं म्हणायचं आहे की होय, मी या संघटनेचा सभासद आहे आणि त्याचा पुरावा म्हणून आत्ता मागाशी जो नंबर सांगितला या नंबरवरती एकशे वीस रुपये फक्त पाठवायचे आहेत. आता हा झाला डांगे साहेबांच्या पत्राबद्दलचा मुद्दा मुद्दा. दुसरा मुद्दा, आपण अठ्ठावीस मार्चला एक बैठक घेतली, त्यामध्ये सर्व संघटनांनी आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी एकत्रितपणे पेन्शन या विषयावरती प्रयत्न करायचे हा निर्धार केलेला आहे. आणि या निर्धाराचा एक भाग म्हणजे प्रवीण वाघ साहेब यांनी जी काय एक आपली स्वतंत्र चळवळ एक सुरू केलेली आहे, त्या चळवळीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. तेवीस तारखेला प्रवीण वाघ साहेब हे मुंबईला असणार आहेत आणि माझी खात्री आहे की आपण एक ठरवलेलं असं आहे त्या दिवशी की आपल्या या संयुक्त समितीबरोबर चर्चा करण्यासाठी संयुक्त समितीसोबत आभा शुक्ला ज्या आपल्या प्रिन्सिपल सेक्रेटरी आहेत, आपले ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, मुख्यमंत्रीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, या सर्वांनी आपल्याला वेळ देऊन पेन्शन या प्रश्नावरती तोडगा काढणं आवश्यक आहे हे त्यांना पटवून द्यायचं आहे आणि हा आमच्या किती जिव्हाळ्याचा प्रश्न आहे हे पटवून द्यायचं आहे. याबद्दलचं जे पत्र आहे ते ज्या परवाच्या बैठकीमध्ये ठरलेलं आहे, हे पत्र प्रवीण वाघ साहेब एका लेटरहेडवरती तयार करतील आपलं लेटरहेड आणि त्या ठिकाणी तेवीस तारखेला मुंबईला देतील अशी मला खात्री आहे. आता या सर्व गोष्टींना वेळ लागणार, याचं कारण असं आहे की आपण सर्वजण कोणी जळगावला, कोणी नागपूरला, कोणी नाशिकला, कोणी रत्नागिरीला, सन्माननीय कृष्णा भोयर साहेब मुंबईच्या जवळपास कुठेतरी, अशा प्रकारे सर्व विखुरलेली मंडळी असून आज दिवशी आपल्या दृष्टीने एक मोठी उपलब्धी एवढीच आहे की सर्व कार्यरत कर्मचाऱ्यांच्या संघटना आपल्यासोबत आहेत आणि पेन्शनचा विषय गांभीर्याने पुढे नेण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. आता निवृत्त कर्मचाऱ्यांनी घरी बसून व्हॉट्सअपवरून सल्ले देण्याऐवजी जशी हाक येईल त्याप्रमाणे या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं आहे. मग ते हाक कविश डांगे साहेबांची असेल, प्रवीण वाघ साहेबांची असेल, कृष्णा भोयर साहेबांची असेल किंवा कामगार संघाच्या कुठल्या तरी आणखी नेत्यांची असेल, आपण सर्व एकत्रच आहोत आणि एकत्रच प्रयत्न करणार आहोत आणि पेन्शन मिळवणार हा आपला निर्धार आहे. धन्यवाद.